शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडू व महादेव जानकर करणार नागपूर मोर्चा. अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपुरात मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आवाहन, बैठकीत करा चर्चा. सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध, बावनकुळे. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी आंदोलनाचा इशारा देणारे राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर हे नागपुरात मोठा मोर्चा काढण्याच्या तयारीत आहेत. शेतकऱ्यांच्या वाढत्या अडचणी आणि थकलेल्या कर्जामुळे राज्यभरात या मागणीला जोर मिळत आहे. मात्र अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी या विषयावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू, महादेव जानकर आणि इतर नेत्यांना आवाहन केले आहे की त्यांनी मोर्चा न काढता या बैठकीत सहभागी व्हावे आणि शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा थेट मुख्यमंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांसमोर मांडावा. पालकमंत्री बावनकुळे यांनी म्हटले आहे की सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध आहे आणि कोणत्याही योग्य मागणीवर सकारात्मक भूमिका घेतली जाईल. त्यामुळे आंदोलनाऐवजी चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचा मार्ग अधिक परिणामकारक ठरेल, असा त्यांचा सल्ला आहे.
माननीय बच्चू कडू, माननीय राजू शेट्टीजी, माननीय माधवराव जानकरजी आणि माननीय अनिल लवडेजी या सर्वांनी एक आंदोलनाची योजना तयार केली आहे. नागपूरमध्ये हे आंदोलन करण्याचा त्यांचा विचार आहे. मी माननीय बच्चू कडू आणि राजू शेट्टी, माधव जानकरजी, अनिल लवडे यांच्याशी बोललो. त्यांना विनंती केली की अठ्ठावीस तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय याची एक बैठक घेतात आहे, तर आपण थोडा उच्चस्तरीय बैठक होत आहे मुख्यमंत्री महोदयांकडे, त्यामुळं थोडा आंदोलनाबद्दल विचार करावा. शेवटी आंदोलन करण्याचा त्यांचा निर्णय आहे, पण एक शासनाकडनं एक बैठक आयोजित होते आहे, तर अठ्ठावीस तारखेला बैठकीत जो काही निर्णय होईल त्यावर मला वाटतं आंदोलनाची पुढची रूपरेषा ठरेल. बोलले आणि राजू शेट्टीशी बोलले, अनिल लवडेशी बोलले, माधवराव जानकर बोलले. मी त्यांना विनंती केली की आपण बैठकीला या. मला वाटतं बैठकीतून जास्तीत जास्त लोकांचा फायदा होत असतो किंवा जास्तीत जास्त लोकांना न्याय मिळतो. तर आंदोलन शेवटी पर्याय आहे, ठीक आहे, पण जर शासन पुढाकार घेऊन, माननीय मुख्यमंत्री स्वतः पुढाकार घेऊन अशी बैठक आयोजित करताय तर मला वाटतं त्याच्यातून चांगले मार्ग निघतील. सर्वात चर्चा होईल. त्यांनी मला एक निवेदन पाठवलेलं आहे, तो निवेदन मी आता त्याची बैठक निवेदनावर लागताय, निवेदनामध्ये सर्वच बाबीवर चर्चा होईल.
दरम्यान बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील प्रहार जनशक्ती पक्ष आणि महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाने शेतकरी कर्जमाफीसह शेतीच्या उत्पादन खर्च, पीक विमा आणि वीज बिल माफीसारख्या मुद्द्यांवर सरकारकडे जोरदार भूमिका मांडण्याची तयारी दर्शवली आहे. आता अठ्ठावीस ऑक्टोबरच्या बैठकीकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. या बैठकीत शेतकरी कर्जमाफीच्या प्रश्नावर ठोस निर्णय होतो का, याकडे राज्यातील शेतकरी वर्ग उत्सुकतेने पाहत आहे.
कैमरामैन सचिन के साथ सनी भुंगाडे, ShankhnaadNews, नागपुर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.